माचीस अगरबत्ती. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या लाडक्या बाप्पाचा विसर्जन आहे आणि सर्व मंडळी आपली जमलेली आहे. मला दुःख एवढं वाटतं की सात दिवस कसे गेले हे समजलंच नाहीये. आणि आता आरतीची पण वेळ झाली आहे. आता आरती करून आपण विसर्जन करणार आहोत. आणि हा एक गुलाब चरणी ठेवून आपण व्हिडिओ इथे पुढे करूया.
गणपती बाप्पा
चला बघूया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
ती झालेली आहे. आता विसर्जनची तयारी चालू झालेली आहे. आता आपले बाप्पा जे स्थानांतर होते आता त्यांना खाली आणून ठेवलेलं आहे. आता बँजोवाले आलेले आहेत, त्यांचा बँजो पण सेटअप करतात आहे. आणि मला आता खूप वाईट वाटतंय की सात दिवस कसे गेले मला समजलं नाही. आणि प्रत्येक पोरांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि बघा आता रुणाल खाली सफरचंद ठेवतो. शेवटला मीच तो सफरचंद खाणार आहे. बघूया, मी सर्व व्हिडिओ दाखवणार आहे. चला भेटूया.
मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तांदूळ कुठे द्या तुला कशा पाहिजेत?
गणपती थाटात माझाच आता विसर्जन होणार आहे. हे का बँजो पण आहेत.
लाईट येते, लाईट. बघा, गर्दी झालेली आहे. बघा, आपल्या बाप्पाचा निरोप समारंभ चालू आहे.
आता लाडक्या बाप्पाचं विसर्जन आहे आणि खूप थाटामाटात आपले बाप्पा निघालेले आहे. फुल एन्जॉय करतात ते पोरं आणि आपले बाप्पा विसर्जन होणार आहेत, ह्या हौदात होणार आहेत. आपण बघू शकता फुल जोमात जोमात पोरं नाचतात आहे, फुल एन्जॉय. तसं दुःख पण वाटत आहे आपल्याला. बघूया आपण, विसर्जन अजून चालू आहे, बघूया आता आपण तुम्हाला दाखवत आहे. माचीस अगरबत्ती बघा, एवढी गर्दी आहे. गौरांग, तुम्हाला कसं वाटतं आता आता विसर्जन होणार आपल्या बाप्पा, तुम्ही एवढी मेहनत केली आहे.
थोडं दुःख वाटतंय, पण काय पुढच्या वर्षी लवकर या.
श्रीकांत, तुम्ही आता सहा सहा वाजेपर्यंत राहायचात, कसं वाटतंय तुम्हाला आता?
आता आजपासून आम्ही गप घरी जाऊन झोपणार. आता मजा ती वेगळी होती, ती आता मजा बंद.
वर्षातून एकदा बाप्पा येतात.
ते सात दिवस.
कसे गेले काय समजलंच नाही.
चालेल. मेगडे साहेब, वायर, तुम्हाला कसं वाटतं आता सात दिवस गणपतीचे विसर्जन कसं झालं?
खूप छान, एकदम सुंदर प्रकारे आमचा हे झालं.
तुम्हाला कसं वाटतं? तुमचे गणपती आहेत अजून?
आम्हाला खूप आनंद वाटतो आज इकडे.
उद्या नाईटला तुमच्या घरी येणार आहेत पोरं.
नक्की या, नक्की या.
शिंदे, तुम्हाला कसं वाटतंय? मस्त वाटतंय. अरे पंकूबाई, तू पण आलेला आहेस. लोकांच्या डोळ्यात थोडं पाणी दिसतंय मला, कारण की लोक खुश आहेत, पण असं वाटतं आतून तुटलेले आहेत, कारण वर्षातून बाप्पा येतात. आणि आता निरोप
पुढच्या वर्षी लवकर या.
तुम्हाला वाटतं बाप्पा आता आपले निरोप घेणार आहेत. हे बघा, आलेले आहेत आपले बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता थोड्याच वेळात आपल्या बाप्पाचे विसर्जन होणार आहे आणि सर्व भाविक दुःखी आहेत, पण ते दाखवत नाहीत आपल्याला. हे बघा, वरणा बघता ते डोळ्यातून पाणी येतंय, आम्हाला दिसतंय.
आरतीला सतत ते हजर राहणारे आणि आपण जसं नाल ताशा घेतो तसे वाजवणारे. तुम्हाला कसं वाटतंय?
खूप दुःख होतंय. सात दिवस बाप्पाची सेवा केली, पण आता बाप्पा आपल्या घरी चाललेत. खूप दुःख होतंय त्यासाठी.
तू डो-, डोळ्यात पाणी काय येतंय तुझ्या?
बाप्पा चालले.
बाप्पाचा. तुला कसं वाटतंय?
बाप्पा चाललेत खूप, आता काय बोलायचं, डोळ्यात पाणी येतंय, पण बाप्पाची सेवा केली त्याचं सुख आम्हाला भेटलेलं आहे, त्याची खुशी आहे आम्हाला की आम्हाला बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळाली.
ऐ, आता आपण आपलं काम सोडून दोन दिवस सुट्ट्या काढले लगातार, कारण की त्याला अध्यक्ष आहे आमचे, त्याला सुट्टी नसायची, काम पण बघावं लागतं. तरी दोन दिवस होता, रात्रंदिवस होता तो. तुला कसं वाटतंय?
आता ऍक्च्युली म्हणजे सात दिवस एवढे आपण मनोभावाने सेवा केली, सगळं काय झालं, असं विसर्जन असं वाटत नाही सात दिवस कधी निघून गेले. एकदम म्हणजे लवकरात लवकर जेवढं पण दिवस आपण राहिलं तेवढं एकदम पॉझिटिव्ह वातावरण होतं आणि याच्या पुढे पण पॉझिटिव्हच राहील. हेच की सगळ्यांचं मंगल होवं, चांगलं होवं, हीच फक्त बाप्पाचरणी प्रार्थना आहे.
चालेल. आणि हा आपला दोन दिवस सुट्ट्या काढलेल्या, त्याला पण रडू येतोय बघा, पण तो आता काय करणार, कोणाला सांगू शकत नाही. बघा, तुला पण बेकार वाटतंय?
हा, गणपती बाप्पा,
हो रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
लवकर या. उंदीर मामा की. आता आता थोड्याच वेळात आरती होणार आहे. बघा सर्व जमलेले आहेत. विसर्जन हाऊत केलेलं आहे आपल्या मोराजमध्ये पोरांनी. इको फ्रेंडली गणपती आहे शाडूच्या मातीचा. कर तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम हिरे जणू मुकड शोभतो भरा, रुंजुंती मुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामाना. जय देव जय देव. डोळ्याने पाहिन आनंद पूजन भावे वारी तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव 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 नारायणाची करोनी आद्यम सकळ नारायणाची राम नारायण गोपिका वल्लभ जानकी नायक श्रीराम गोपिका वल्लभ जानकी नायकम. हरे राम हरे हरे राम हरे राम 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 हरे कृष्णा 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 हरे हरे. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया
माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बार तू कोटी अलंकापुरी.
उंदीर मामा की. गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता बघू शकता, आता विसर्जन होण्यात थोडं टाइम राहिलेला आहे. बघूया आता आपला बाप्पा निरोप घेत आहे. खूप दुःखी झालेले आहेत सर्वजण, बघू शकता.
ठीक आहे, बस पुढे.
हे
आरती घेतला सगळ्यांनी, आरती का सगळ्यांनी?
हा बघा आरतीचा ताट. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला, उंदीर मामा की. लवकर या. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. मित्रांनो, आता विसर्जन पण झालं आहे. आपले बाप्पा आपल्याला सोडून आपल्या गावी गेलेले आहे. वर्षातून एकदाच होतोय हा सण आणि पोरांच्या डोळ्यात पाणी येते, कारण की सात दिवस कसे गेले त्यांची सेवा करण्यामध्ये लोक मित्रांनी खूप मदत केली. मंडपामध्ये खूप डेकोरेशनसाठी सतत एक महिन्यासाठी राबले, रात्रभर जागरण केला. आता त्यांना आज करमणार नाही, पण हे काय करायचं, वर्षातून एकदाच बाप्पा येतात हे. आता आपण पुढच्या वर्षी परत भेटूया. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तुम्हाला कसं वाटतंय आता आपल्या बाप्पाने विसर्जन झाले, आपल्या गावी गेले ना, आता तुम्ही एवढी मेहनत केली, कसं वाटतंय तुम्हाला?
ऑडियन्सला देतो.
तुम्हाला कसं वाटतंय आता? तुम्हाला करमणार आहे का आता?
तुम्हाला पण घ्या आशीर्वाद, आशीर्वाद.
कसं वाटतंय तुम्हाला आता विसर्जन झालेले आहे,
कालचं डेली रुटीन चालू, रोजचं काम चालू उद्यापासून.
जागरण, आपले डोळे काळे झालेले आहेत, पण कसं वाटतं?
थोडं वाईट पण वाटतंय, गणपती आपले विसर्जन झाले, थोडं वाईट वाटतंय.
तू तू
असा बेस्ट फ्रेंड घरी गेला असं वाटतंय.
पोरांची मेहनत होती, असं वाटतं की कोणतरी जवळचा माणूस आपला गेलेला आहे.
आपण कधी तयारी,
हा बेस्ट फ्रेंड
आता आपण गणपती बाप्पा येणार आहेत, महिनाभर अगोदर तयारी करतो, वर्गणी काढतो, का त्यामध्ये दाखवू शकता तुम्ही? असं काय वाटतं तुम्हाला वर्गणी काढताना?
एक
दुःख होत आहे, पण आता आम्ही एक्साइटेड पण होत, कारण की आता नवरात्री येणार आहे.
नवरात्री येणार आहे.
नवरात्रीचा व्लॉग वेगळा येणार आहे,
हा
Sandip Bhau,
त्याच्यासाठी स्टे ट्यून.
Sandip Bhau, Sandeep Bhau,
Sandeep भाऊ.
चला बघूया आता आपण.
like share subscribe.
अरे बघूया आता यांना वाईट वाटतंय, ते आ- मनापासून हसत नाहीयेत, पण बघूया आता. बघा सर्व खाली खाली, जग सुना खाली खाली लागायला पाहिजे बघा.